नमस्कार मित्रांनो वैशालीस क्लास चॅनल वर सर्वांचे सहर्ष स्वागत आहे मित्रांनो आज आपण पाहणार आहोत एक ते तीस संख्येचे घन एक चा घण आठ तीन चा घण सत्तावीस चार चा घण चौसष्ट पाचचा घण एकशे पंचवीस सहाचा घण दोनशे सोळा सातचा घण तीनशे त्रेचाळीस आठचा घण पाचशे बारा नऊचा घण सातशे एकोणतीस दहाचा घण एक हजार अकराचा घन एक हजार तीनशे एकतीस बाराचा घन एक हजार सातशे अठ्ठावीस तेराचा घन दोन हजार एकशे सत्त्याण्णव चौदाचा घन दोन हजार सातशे चव्वेचाळीस पंधराचा घन तीन हजार तीनशे पंचाहत्तर सोळाचा घन चार हजार शहाण्णव सतराचा घन चार हजार नऊशे तेरा अठराचा घन पाच हजार आठशे बत्तीस एकोणीसचा घन सहा हजार आठशे एकोणसाठ हजार एकवीस चा घण नऊ हजार दोनशे एकसष्ट बावीसचा घन घण दहा हजार सहाशे अठ्ठेचाळीस तेवीसचा घन बारा हजार एकशे सदुसष्ट चोवीसचा घन तेरा हजार आठशे चोवीस पंचवीसचा घन पंधरा हजार सहाशे पंचवीस सव्वीसचा घन सतरा हजार पाचशे शहात्तर सत्तावीसचा घन एकोणीस हजार सहाशे त्र्याऐंशी अठ्ठावीसचा घन एकवीस हजार नऊशे बावन्न एकोणतीसचा घन चोवीस तीन हजार तीनशे एकोणनव्वद तीस च विद्यार्थी मित्रांनो तुमच्यासाठी एक सोपा प्रश्न आहे या प्रश्नाचं उत्तर खाली कमेंट मध्ये लिहून मला अवश्य कळवा प्रश्न असा आहे तीस चा घन किती आहे